हमखास पितृपक्षामध्ये घरोघरी केला जाणारा पदार्थ म्हणजे पितृपक्षातील थापीवडी किंवा पाटवड्या किंवा थापटणाच्या वड्यासुद्धा बऱ्याच ठिकाणी याला म्हणतात. तर बऱ्याचदा या वड्या तयार करताना यामध्ये बेसनाच्या गुठळ्या तयार होतात आणि मग थापीवडी तितकीशी छान लागत नाही, त्यामध्ये गाठी होतात. तर तसं होऊ नये म्हणून आज परफेक्ट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरेचं आपण कोरडंच असं मिक्सरमध्ये पाणी न घालता जाडसर असं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे एक कप बेसन घेतलं आहे आणि त्यामध्ये सोबतच आपण बेसनामध्ये एक कप पाणी घालतो आहे. तर व्यवस्थितपणे आपल्याला बेसनामध्येच इथे थंडगार पाणी घालून छान अशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. म्हणजे याच्यामधल्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. याच्यामुळे आपल्या थापटणाच्या वडीमध्ये अजिबात नंतर गुठळ्या होत नाही. त्यानंतर एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये जिरे, हिंग आणि आपलं जे हिरवं मिरचीचं वाटण आपण तयार करून घेतलं आहे ते ह्याच्यामध्ये दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जेवढं बेसन पीठ घेतलं आहे ना त्याच्या अर्धं आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे, म्हणजे फोडणीमध्ये आदण्यासाठी, आणि चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. त्यानंतर पाण्याला छान उकळी आली की लगेचच आपण जे बेसनाचं मिश्रण किंवा बॅटर तयार करून घेतले पाणी घालून ते याच्यामध्ये थोडं थोडं एका हातामध्ये विस्कर घ्यायची, एका हाताने बेसन घालायचं आणि छान व्यवस्थितपणे पटापट मिक्स करायचं. बघू शकता अजिबात त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होत नाही. पाच मिनिटांसाठी मस्त एक वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत एका प्लेटला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. मस्तपैकी पाच ते सहा मिनिटं वाफ दिली की आपल्या हाताला पाणी लावून अशा पद्धतीने हाताला न चिकटता आपलं मिश्रण घट्टसर कढई सोडू लागलं की समजायचं वड्या पाडण्यासाठी तयार आहे. मिश्रण ताटामध्ये थापून त्यावरती भाजलेले तीळ, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालून अर्ध्या तासासाठी एक तासासाठी बाजूला ठेवून द्या. मस्तपैकी थापीवडी सेट होते. त्यानंतर थंड झाल्यानंतर मस्त हव्या त्या आकारात आपण याच्या वड्या पाडू शकतो. तर अशा पद्धतीने पितृपक्षातील ही बऱ्याच जणांना न जमणारी थापीवडी एकदम सोप्या पद्धतीने अगदी पहिल्यांदा जरी केली तरीसुद्धा अजिबात बिघडणार नाही ही खात्री देते. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये लो स्पीडमध्ये जर बघायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करून संपूर्ण रेसिपी डिटेलमध्ये बघू शकता.